श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण आठवं, संत वाङ्मयातील सोहम, याचा भाग चौथा, सौंदर्य लहरीमधील सोहम. श्री शंकराचार्यकृत सौंदर्य लहरी एकोणचाळीसावा श्लोक पहा. समुन्मीलत संवित कमलमकरंदैकरसिकं भजे हंसद्वंद्वं किमपि महतां मानसचरं यदालापादष्टादशगुणितविद्या परिणतिर् यदा दत्ते दोषात् गुणमखिलमद्भयः पय इव. महान उपासकांच्या मनोरूपी मानस सरोवरामध्ये विहार करणारे आणि विकास पावणाऱ्या संवित रूपी कमलातील मधूचे आस्वादन करण्यातच आनंदित होणारे जे हंसयुगल आहे त्याची मी भक्ती करतो. त्या हंस दाम्पत्याच्या आलापाने अठरा विद्या परिणत होतात. हंस जसे पाण्यापासून दूध वेगळं करून घेतात तसं ते हंस दाम्पत्य दोष बाजूस सारून सर्व गुण घेते. हृदयाच्या नजीक असलेल्या अनाहत चक्राचं हे वर्णन आहे. त्याला संवित कमल अशी संज्ञा आहे, कारण या ठिकाणी साधकाला आत्मज्ञान प्राप्त होतं. संवित कमलातील मधूचं आस्वादन करणारे हे जे दोन हंस म्हणजे एक भगवान शिव आणि दुसरी भगवती. या अनाहत चक्रामध्ये त्यांना हंसेश्वर आणि हंसेश्वरी अशी नावं प्राप्त होतात. या देवतांची उपासना केल्यानं त्यांची कृपा झाल्यावर अठराही विद्या प्राप्त होतात. चार वेद, चार उपवेद, सहा वेदांग, चार शास्त्र ह्या त्या अष्टादश विद्या होत. चार वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. चार उपवेद म्हणजे आयुर्वेद, धनुर्वेद, गांधर्ववेद आणि नीतिशास्त्र. शिक्षा, कल्प, व्याकरण, निरुक्त, छंदस आणि ज्योतिष ही सहा वेदांग आणि पूर्वोत्तर मीमांसा, न्याय, पुराण आणि धर्मशास्त्र ही चार शास्त्र. प्रस्तुत श्लोकातील संदर्भाचा श्लोक अरुणामोदिनी टीकेत आहे, तो असा: अनुपममनुभूतिस्त्वात्मसंवेद्यमाद्यं वितत सकल विद्यालापमन्योन्यमुख्यं सकल निगमसारं सोहमाकारगम्यं हृदयकमलमध्ये हंसयुग्मं नमामि. प्रस्तुत श्लोकावरील डिंडिम भाष्यातही असाच एक श्लोक उद्धृत केलाय, तो असा: पुंभावलीला पुरुषात्तु पंच यादृच्छिकं संलपितं त्रयीते अंब त्वं दंशोणुरथांशुमाली तवैव मंदस्मित बिल्दुरिंदुः. तसंच इतर टीकाकारांच्या मते ह्या श्लोकात हंसमिथुनाच्या जपाचा निर्देश केलाय. हंसाहा सोहम स्वाहा हा जप वेदसिद्ध आहे. त्यातील हंसाहा आणि सोहम ही पदं प्रत्येकी शिवशक्तीची निदर्शक आहेत. ती अशी: हम वर्णानं शिव आणि सहा वर्णानं शक्ती व्यक्त होतात असं तज्ज्ञांचं मत आहे. यातील हम हे मंत्रशास्त्राप्रमाणे बीज असून ते कवच बीजही आहे. कवच बीज म्हणजे रक्षण करणारं बीज. हंकारो बिंदुरित्युक्तो विसर्गः स इति स्मृतः बिंदुपुरुष इत्युक्तो विसर्गः प्रकृती स्मृतः पुं प्रकृत्यात्मको हंसस तदात्मकमिदं जगत. सोहममधील हम हे मंत्रशास्त्राप्रमाणे आकाश बीज म्हणजे आकाशतत्वाचं बीज आहे. हे आज्ञाचक्रात असून इथूनच खरा योग मार्ग सुरू होतो. ह्या पुढील गुप्तपंथ सद्गुरूंच्या पूर्ण कृपामृतानं, पूर्वजन्मीच्या अभ्यासामुळं वा तीव्र वैराग्यानंच साधकाला मिळण्याची शक्यता असते. म्हणून समर्थ आपल्या दासबोधात दशक पहिला समास नववा मध्ये सांगतात, आकाशमार्गी गुप्तपंथ जाणती योगी ये समर्थ, इतरास हा गुह्यार्थ सहसा न कळे. शिवस्वरोदयातील सोहम. हकारो निर्गे प्रोक्तः सकारेण प्रवेशनम हकारः शिवरूपेण सकारः शक्तिरुच्यते. स्वर निघताना हकाराचं उच्चारण होतं आणि पुन्हा आत जाताना सकारपूर्वक जातो. त्यात हकार हे शिवाचं रूप आणि सकार हे शक्तिरूप जाणावं. सुषुम्नेच्या ठिकाणी हम आणि सहा अशा मिश्र रूपानं साक्षात शंभू वास्तव्य करतो.
हंबीजंगगणं ध्यायेन निराकारं बहुप्रभं ज्ञानं त्रिकालविषमैः ऐश्वर्य मणिमादिकम. आकाशतत्वाचं हम हे बीज होय. हे तत्व निराकार आणि अनेक वर्णात्मक आहे. याचं ध्यान करणारास त्रिकालज्ञान आणि अणिमादी अष्टसिद्धी प्राप्त होतात. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.